बाळ दगावल्याच्या रागातून मिरजेत हॉस्पिटलची तोडफोड, नातेवाईकांवर कठोर कारवाई करण्याची IMAने केली मागणी. मिरजेतील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश अमनापुरे यांच्या रुग्णालयात 1.5 वर्षाचे बाळ उपचारापूर्वी दगावले. डॉक्टर वेळेत उपचार केले नाहीत या रागातून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचे लाखोचे नुकसान केले आहे. तोडफोड मारहाणीचा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. 2010 मेडिकलनुसार कारवाई करण्याची मागणी डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे. मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांचे हॉस्पिटलमध्ये रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर आमनापुरे यांना मारहाण करून हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं तोडफोड करून मोठं नुकसान केल्याची घटना समोर आली आहे. हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. 1 वर्षाच्या बालकाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये आणले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेमुळे मिरज इंडियन मेडिकल असोसिएशन संघटनेचे डॉक्टरांनी निषेध करून संबंधितांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे केली.
मी डॉक्टर प्रकाश आमनापुरे, मिरज येथे आल्फा हॉटेलसमोर माझं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. काल रात्री आमच्या हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा कुणी चेक करण्या अगोदर मृत्यू झाला. त्यानंतर त्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली, मला मारहाण केली, वारंवारची शिवीगाळ केली. पोलिसांना बोलल्यानंतर मग पोलीस आले. नंतर त्याचे रीतसर MLC वगैरे झाली, बॉडीचं पोस्टमार्टम वगैरे झालेलं आहे. या प्रकरणामध्ये मला शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही प्रकारचा त्रास झाला आहे. याचा कुठेतरी विचार केला जावा ही माझी इच्छा आहे.